श्री स्वामी समर्थ. माझं नाव अनिकेत आहे. स्वामींबद्दल आलेली मला प्रचिती, माझा अनुभव मांडतो आहे. अकरा जानेवारी दोन हजार अठराला मी ऑफिसमध्ये होतो. अचानक माझ्या डोक्यात दुखायला लागलं. माझ्या बाजूला माझे मॅनेजर बसले होते, डायरेक्टर बसले होते. काहीच कळत नव्हतं काय होतंय. माझ्या मॅनेजरनी मला डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेले. हॉस्पिटलला बोलले, तुम्ही फक्त पंधरा मिनिटं जर आधी आला, उशिरा आला असता तुम्हाला मी कोमात जाण्याची शक्यता होती. एक स्वामी माझ्या त्या साईड वेळेला माझ्या पाठी उभी राहिले. ते आमचे मॅनेजर वेद पाठक साहेब आहेत, त्यांच्या रूपामध्ये मला त्यांनी हॉस्पिटलला घेऊन गेले. ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नॉर्मल टेस्ट झाली फक्त, त्याच्यामध्ये इंजेक्शन दिलं, डोकं फक्त दुखायचं राहिलं. दुसऱ्या वेळेला स्वामी आले रूपामध्ये, म्हणजे आमचे एक नातेवाईक आहे, ते आले की इथे नको, हिंदुजाला हॉस्पिटल घेऊन जा. तिथून मला शिफ्ट करण्यात आलं हिंदुजाला. हिंदुजामध्ये हॉस्पिटल दुसऱ्या दिवशी मी एकदम बरा झालो. हॉस्पिटलमध्ये मला कळालं फक्त ब्रेन हॅमरेज झालं. एकदम बरा झालो म्हणजे आदल्या दिवशी काय झालं काहीच कळत नव्हतं. दोन दिवसानंतर डॉक्टर आले, तेव्हा एक मला स्वामींचा अनुभव आला की डॉक्टर स्वामींच्या रूपात आले की त्यांना वाटलं आदल्या दिवशी होतं आणि चोवीस तास बरं होतं. त्यांनी एक टेस्ट केली, त्या टेस्टमध्ये कळालं की माझं इथे जन्मापासून एक नस होती, ती वेगळी होती, जी नॉर्मल नसते सगळ्यांकडे. त्याच्यामध्ये कळालं की माझा वेगळाच प्रॉब्लेम आहे. त्यानंतर परत ब्रेन ऑपरेशन झालं. माझं ब्रेनचं ओपन सर्जरी झाली. ओपन सर्जरीमुळे मला पूर्ण माझं लेफ्ट साईड पूर्ण वीक होती. मी एक जवळजवळ सहा महिने मी पूर्ण बेड रेस्ट होतो. ह्याच्यामध्ये प्रचिती म्हणजे स्वामी मला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला मला साथ देत होते. मेहनत केली, मी उभा राहिलो. सहाव्या महिन्यात मी ऑफिसमध्ये सरांना भेटायला गेलो. सन्माननीय आमचे चाळके साहेब, त्यांनी मला एक संधी दिली, परत मला परत कामावर रुजू केलं. हा अशा प्रकारे स्वामींची आलेली मला प्रचिती ही सांगायचं होतं, कुठेतरी मला प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. सेलिब्रिटी शो मराठीने मला हा प्लॅटफॉर्म आणून दिला, त्याबद्दल मी मनस्पूर्व आभारी आहे.